हॅलो फ्रेंड, तर आज आपण बघणार आहोत अगदी पारंपरिक पद्धतीने कुरडईची भाजी. कसली छान दिसते ना, सुरेख कलर वगैरे आलेला आहे. तुम्हाला जर करायचे असेल तर प्लीज रेसिपी आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. घरातल्या ज्या कुरडे होत्या ना त्याचा चुरा करून घ्यायचा. बघू शकता मी कसा चुरा केलेला आहे. 10 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवायचा, त्यानंतर त्याच्यातलं पाणी नितळायचं. पाणी नितळल्यानंतर आपल्या कुरड्या अशा काही दिसतात. कुरडी भिजवल्यानंतर फोडणीसाठी आपल्याला एक कढई ठेवायची आहे. कढईमध्ये तेल ॲड करायचं आहे. 2 ते 3 चमच मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर मोहरी आणि जिरे ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. मोहरी आणि जिरे चांगले तडतडून द्यायचं आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आपल्याला लसूण देखील ॲड करायचा आहे. लसूण हे सगळं मिश्रण भाजल्यानंतर कांदा आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. कांदा मऊ असा आणि गुलाबी कलर येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. हा कांदा मिडियम गॅसवर चांगला भाजून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण 2 हिरवी मिरची कट केलेली आहेत ते पण आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. बघू शकता कांद्याचा कलर कसा गुलाबी आलेला आहे. कांदा भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये टोमॅटो देखील आपल्याला ॲड करायचा आहे. हे पण आपल्याला मिश्रण मिडियम गॅसवरच भाजायचं आहे. हाय गॅस केला तर ते करपण्याची शक्यता पण असते किंवा खाली लागण्याची पण शक्यता असते. हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो हे मिश्रण चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण चिमूटभर अशी हळद पण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. त्याचप्रमाणे धनेपूड पण मी ह्याच्यामध्ये थोडे टाकले आहे. धनेपूड टाकल्यामुळे काय होतं, चव एकदम छान लागते. त्याचप्रमाणे मी घरचा मसाला देखील ह्याच्यात 2 चम्मच घेतलेला आहे. तुमचा मसाला जर तिखट असेल तर तुम्ही 1 चम्मच टाका. माझा काही तिखट नव्हता त्यामुळे मी 2 चम्मच टाकलेला आहे. तर आपली कुरडी मगाशी भिजत घातली होती ना, किती छान मऊ सूत अशी
भिजलेली आहे ना कुरडी. तर बारीक मिडियम गॅसवर किंवा बारीक गॅसवर चांगलं हलवून घ्यायचं आहे. आणि जसं हलवलं तसं याचा कलर किती छान येत आहे ना. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटते रेसिपी हे देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ पण मी ॲड केलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर बारीक गॅसवर चांगलं आपल्याला म्हणजे सगळीकडे हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ आपल्याला सगळीकडे लागेल. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये मी गार्निशिंगसाठी कोथिंबीर पण ॲड केलेली आहे. बघू शकता कोथिंबीर टाकल्यानंतर एक नंबर दिसते कुरडईची भाजी. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चपाती किंवा भाकरीवर खायला तर एक नंबर लागते. काही जण ह्याची चटणी पण म्हणून खाल्ली जाते, तर काही जण भाजी म्हणून पण खातात. Thank you for watching. Video कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
अशाच पारंपरिक रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.